खोटे बोलणे नेहमी स्वार्थासाठी नसते. कधी ते भीतीतून येते, कधी अपमानाच्या जखमेतून आणि कधी अशा बाळपणातून जिथे खरे बोलणे धोकादायक होते. काही गुन्हेगार खोटे बोलतात कारण त्यांना सत्य मान्य करायचे नसते. ते स्वतःच्या निर्माण केलेल्या जगात जगतात, एक जग जिथे ते विक्टिम नसतात तर मास्टर ऑफ कंट्रोल असतात. इगो, गिल्ट, ट्रॉमा या सगळे गोष्टी मिळून त्यांच्या मनात एक वेपन बनवतात आणि त्या वेपनचे नाव असते लाय, म्हणजेच खोटे. ते खोटे बोलतात कारण खरं बोलल्यास त्यांच्या जग कोसळेल. आणि म्हणून काही वेळा खोटे त्यांचे शस्त्र नसते, तेच त्यांच्या आश्रयस्थान असते. उदाहरणार्थ, एका प्रसिद्ध फायनान्शियल फ्रॉडमध्ये आरोपी स्वतःला इनोसेंट म्हणत होता. बाहेरून तो साधा, शालीन आणि विश्वासार्ह दिसायचा, पण त्याच्या चेहऱ्यावर आणि बोलण्यात दडलेले होते खोटे. लाय डिटेक्टर आणि बिहेवियरल प्रोफायलिंग वापरून पोलिसांनी हळूहळू उलगडले सत्य. त्याच्या कॉन्फिडंट स्माईल, कंट्रोल्ड जेस्चर्स आणि शांत आवाज हे सगळे फक्त एक मास्क होते. त्याने मॅन्युप्युलेशन, चार्म आणि स्ट्रॅटेजीचा परफेक्ट.